नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. तुम्ही म्हणाल का आज काय अगदी साधी सोपी रेसिपी ही कोणाला जमत नाही, पण तुम्हाला सांगू का, माझ्या पद्धतीने तुम्ही जर बनवाल तर तुम्ही नेहमी नेहमी डाळ बनवाल, डाळ खाल. आणि ह्या पद्धतीने डाळ जर बनवली तर तुम्हाला ॲसिडिटी पित्त कधीच होणार नाही. सहसा डाळीने होतच नाही, पण ते सगळ्यांचा समज झालेला आहे की डाळीने होते. जर अशा पद्धतीने बनवाल आणि इतकी खाल तर नाहीच. सर्वात महत्त्वाचं म्हणजे डाळ कोणाला आवडत नाही, अगदी लहान मुलांपासून तर अगदी वयस्कर माणसांसाठी, अगदी प्रेग्नेन्सीपासून तर डिलेवरीपर्यंत अगदी सर्वांनाच आवडते आणि ती खाल्लीच पाहिजे. कोणी तर जे व्हेजिटेरियन आहे त्यांनी, नॉनव्हेज जे खात नाही त्यांनी तर खाल्लीच पाहिजे. चला लगेच तयारीला लागू. तर येथे मी एक वाटी तूर डाळ घेतलेली आहे, तुम्ही येथे कमी जास्त प्रमाण करू शकता. त्यात छोटी वाटी मसूर डाळ आणि तीच छोटी वाटी मूग डाळ घेतलेली आहे. हे तिन्ही डाळीचं प्रमाण नेहमी ह्या प्रमाणात असू द्या, तुम्हाला खरंच पित्त होणार नाही. आणि आपण काय करतो, मसूर डाळ विशेष करून खात नाही, पण तुम्ही अशा पद्धतीने डाळ बनवाल तर हॉटेलपेक्षाही भारी डाळ होईल. तुम्ही एकदा नक्की बनवा. हे असे तिन्ही प्रमाण असू द्या. आणि डाळ कुकरला लावताना नेहमी त्यात एक चमचा जिरे, हिंग आणि हळद टाका. हे नंतरून नाही फोडणीला टाकले तरीही चालेल, खूपच टेस्टी होते. आणि त्याचं तुम्ही जेव्हा कुकरला लावता, शिट्टी घेता तेव्हा वास बघा कसा छान येतो. खरंच अशा पद्धतीने डाळ शिजवली तर पित्त होत नाही. तर हे बघा, अगदीच पुरणासारखी डाळ शिजलेली आहे. आता मी ती व्यवस्थित थोडंसं गरम पाणी टाकून घोटून घेणार आहे. तुम्हाला जर तशीच अख्खी ठेवायची असेल तर ठेवू शकता. तर कुकरला लावताना काय करायचं, प्रथम मोठा गॅस ठेवायचा आणि नंतर कमी गॅस करायचा. त्यामुळे काय होतं, डाळ छान शिजली जाते. हे बघा अशा पद्धतीने. तर मैत्रिणींनो, खरंच मी तुम्हाला सांगते, अशी डाळ मस्त पोळी चपाती चुरून किंवा इंद्रायणी तांदळाचा भात टाकून वरतून साजूक तुपाची धार फार छान लागते. चला आपण आता फोडणीची तयारीला लागू. तर येथे तुम्ही तुपाचीही फोडणी देऊ शकता किंवा तेलाचीही. तर मी येथे तेलाची देत आहे, कारण ते गरम झालेलं तूप मला नंतरून आवडत नाही, नंतर मी तूप टाकून खाणारच आहे. भरपूर लसूण टाका, मोहरी टाका, जिरे अगोदर टाकलेले होते, तुम्हाला टाकायचे असेल तर टाकू शकता. कढीपत्ता टाका, थोडंसं आलंही किसून टाका, त्याने टेस्ट येते बरं का डाळीला. आठवणीने मेथी दाणे टाका, पण ते नंतरून टाका, ते जळून देऊ नका. आणि भरपूर अशी टॅमॅटो, तर येथे मी दोन छोटे छोटे टॅमॅटो बारीक चिरून घेतलेले आहे आणि ते छान असे परतवून शिजून घेणार आहे. त्यातच कोथिंबीरही टाका आणि नंतरूनही वरती थोडीशी कोथिंबीर टाका. ते व्यवस्थित परतवून घेतलं की डाळ त्यामध्ये टाकून द्या. तर डाळ टाकल्यावर तुम्हाला जर येथे परत हळद टाकायची असेल तर टाका, पण जास्त हळद डाळीला छान लागत नाही. आणि हिंग तर आपण अगोदर टाकलंच होता. आता मी ती डाळ त्यामध्ये टाकून छानपैकी मीठ टाकून थोडी कोथिंबीर टाकून कमी गॅसवर थोडी उकळी येऊन देणार आहे आणि झाली डाळ आपल्याला खायला. तर हे बघा, तुम्हाला मी तेच सांगते की डाळमध्ये भरपूर प्रोटीन असतं आणि ती जास्त चपाती आणि जास्त भात बरोबर खाण्यापेक्षा तुम्ही नुसती पिऊही शकता. पिली की त्यामध्ये म्हणजे तेच मला सांगायचं की भरपूर प्रोटीन असतं आणि त्या निमित्ताने प्रोटीन शरीरात भरपूर जातं आणि कार्बोहायड्रेट कमी, हेच. तर हे बघा, आता मस्तपैकी डाळीला कलरही छान आलेला आहे आणि थोडीशी उकळून देऊ. तेव्हा मैत्रिणींनो, रोज 12 वाजता 1 मिनिटाचा शॉर्ट असतो यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर. तो बघता का तुम्ही? तेवढा बघत जा. तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करा. इंस्टाग्राम, फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करा. अशा छान छान सोप्या सोप्या रेसिपी रोज मी दाखवत असते. मोठ्या रेसिपी आठवड्यात 3 असतात, त्याही बघत जा. आणि रेसिप्या बघता बघता तेवढं आठवणीने चॅनल सबस्क्राईब, लाईक, फॉलो करा. तर हे बघा, डाळ किती छान झालेली आहे. मस्तपैकी चपाती चुरून घ्या आणि मस्त डाळ भातही खा, लहान मुलांनाही द्या. तेव्हा माझ्या रेसिप्या तुम्हाला आवडता का ते आठवणीने मला कळवा. नाही आवडली तर मला तेही सांगा. ही रेसिपी बघून, बनवून, खाऊन छान अशी कमेंट करा. तेव्हा हेच सांगते की चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. मी पुन्हा येईल नवीन रेसिपी घेऊन, तेही अशाच साध्या सोप्या पद्धतीने घरातील साहित्यात होणार आहे. तेव्हा बाय.